नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मुलांच्या भुकेसाठी हा पदार्थ करणार आहोत. हे बघा, यासाठी मी 2-3 चमचे चणे, 2-3 बदाम आणि 2-3 काजू, परत 3 केळी घेतली आहेत आणि 2 ग्लास दूध घेतलं आहे. आता आपल्याला चणे, काजू आणि बदाम मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये वेलदोडे टाकलं तरी चालेल. हे बघा, चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची आहे या प्रकारे. आता आपल्याला यामध्ये 3 केळी सोलून टाकायची आहेत, ती मिक्सरला बारीक करून घ्यायची आहेत. आता यामध्येच आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. यासाठी आपल्याला मिक्सरचं मोठं भांडं लागणार आहे. हा पदार्थ तुम्ही आठवड्यातून 2 वेळा मुलांना दिलात तर मुलांच्या इम्युनिटीमध्ये चांगली ग्रोथ होईल. आता यामध्येच दूध गुळाचा खडा टाकायचा आहे आणि तोही मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. असेच माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.